मारा आता डायरेक्ट. बोला ना काही.
चला चला.
बैठा देना, बैठा देने का.
जूते मारो सालों को,
दीक्षा भूमि के गद्दारों को,
जूते मारो
दीक्षा भूमि के गद्दारों ने
मारो जूते. ऐसा नहीं होने को होना था. ये दीक्षा भूमि पवित्र भूमि है. यहाँ पे हर एक धर्म के लोग आते हैं. यहाँ पे बाबा साहब की मिट्टी माथे पे लगाते हैं और लेके जाते हैं अपने घर में और बोलते हैं, बेटा तू भी पढ़ लिख के कुछ ज्ञानी बन, ज्ञानी बनने के बाद में अपना परिवार संभाल. यहाँ के लोग और ये ऐसा काम कर रहे हैं, आपको कैसा लग रहा है बताओ चैनल वाले हो.
अरे वो काले मंदिर में बोर्ड लगा है, मार मांग चमार, वहाँ कोई नहीं आएगा. गांव वाले को बोला कि इन लोगों को पानी नहीं पिलाना, यानी वो पुराने जगह पर हमको भेज रहे हैं. और ये भी है, वही ये तरीका है, वही ये तरीका है. कोई
नहीं होने को होना. ये जो लेवल है हमको वही होना है. आने वाले 14 अक्टूबर के अंदर जाने को होना.
एकच करायचं, ह्याच्या पुढे जर काम चालू केलं ना आता तो गाडी जेसीबी सगळं फोडन आम्ही. एकत्र आंदोलन नाही आहे, की भारतामध्ये आम्ही आंदोलन करणार.
ये जो काम किया है ऊपर जिनको काटने को ना एक लेवल करो,
जो मी तो जातीवाद तो करतो ना काम, मी त्याला मी बडवान, मी त्याला पहिलाच, आणि तो जेसीबी पहिला तो कॉन्ट्रॅक्टरला मी त्याला बी मारू आपण. जरा वापस जरा ह्या ऑक्टोबर महिन्यात जरा पर्यंत जर माती जरा वरती आले नाहीये तो भारतामध्ये पूर्ण आंदोलन करू.
कोई नहीं आते, कमेटी वाले सो गए वो नहीं.
हे कुणाच्या बापाचं नाहीये, हे आमच्या बापाचं आहे,
आमच्या
आमच्या बापाचा, आमच्या
हे
बापाने दिले
बापाचा
आमच्या बापाचं आहे.
दीक्षा.
फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बाकी कोण नाही इथं आम्हाला.
आंबेडकरचा.
कोण नगरसेवक आमदार आम्ही नाही ना ओळखत कोणाला, ना मोदीला बी नाही ओळखत मी आम्ही कोणाला. एकच सांगतो, ऑक्टोबर महिन्यात हे पूर्ण वरती लेवल पाहिजे आम्हाला, नाही तर कुठला जेसीबी असो गाडी असो मी डायरेक्ट फोडणार, मी त्यासाठी फोडणार.
हा
मी नाही घाबरत कोणाला. काय आमचं हे सगळं माझ्या बापाचं आहे, आमचा दीक्षाभूमी आमचा हक्काचं.
हे आमच्या बापाचं आहे, बापाचं.
बापाचं.
म्हटलं सगळ्या लोकांना माझ्याकडून जय भीम आहे. आम्ही पांढुर्ण्यावरून आलो आहोत आणि दीक्षाभूमी हे आमचं माहेर घर आहे. आणि मला सगळ्यांना असं वाटतं का पार्किंग एरिया इथे झालेलं नाही पाहिजे.
नाही पाहिजे, बंद करायचं,
पार्किंग एरियामुळे आमच्या दीक्षाभूमीला धोका पोहोचणार आहे आणि हे लिहून देत असतील तर
कमिटी वाल्याने बोलायला काही
बंद करायचं, बंद करायचं.
यांना सामोर यावंच लागेल इथे.
बंद कोण करणार? आज तुम्ही रोज रोज याल काही रात्रीले चालवतात, दिवसाला नाही चालवत.
आणि आज इथे 1 जुलैला सगळे लोक याच्यासाठी जमा झालेला आहे की आम्हाला अंडरग्राऊंड पार्किंग नाही पाहिजे.
रात्रीचे बुलडोजर चालते तिथं.
कोणत्याही दीक्षाभूमीवर पार्किंग एरियाच का इथे?
रात्रीचा बी काम बंद झाला पाहिजे. रात्री चालवते म्हणतात ना तो.
कारण पार्किंग एरियामुळे लाखो लोक इथं पार्किंग करतील, धुवा राहील, त्याचा ध्वनी प्रदूषण होणार आहे, सगळंच काही होणार. अगर खेड्या गावामध्ये एखाद्या घरी अगर स्वयंपाक होतो चुलीवर, त्याचा किती दूरपर्यंत म्हणजे तो धुळीचा प्रसार होतो, डोळ्याचा त्रास. आज दीक्षाभूमीच भेटली का यांना अंडरग्राऊंड पार्किंगसाठी? दुसरी जागा मिळालेली नाही. आज एवढे सारे लोक इथे जमा झालेले आहेत, सगळ्यांनी हात वर करा की अंडरग्राऊंड पार्किंग इथे नाही पाहिजे.
नाही पाहिजे, नाही पाहिजे आम्हाला, नाही पाहिजे आम्हाला.
हे अंडरग्राऊंड पार्किंग.
अंडरग्राऊंड कन्स्ट्रक्शन जे सुरू आहे ते त्या अंडरग्राऊंड कन्स्ट्रक्शनमुळे ह्या दीक्षाभूमीला धोका निर्माण झालेला आहे. आता ह्या ज्या मनुवादी लोकांचं षडयंत्र आहे की हे दीक्षाभूमी मातीत मिळवण्याचं काम हे समिती आणि हे मनुवादी लोक करत आहे. याच्याने धोका खूप सारा होणार आहे. सायंटिफिकली पण आम्ही प्रूव्ह करून दाखवलेला आहे समितीला आणि कलेक्टर जवळ पण आम्ही निवेदन दिलेलं आहे. परंतु ह्या कलेक्टर आणि हे जे मनुवादी जे इच्छी व्यवस्था आहे हे आमचे विरोध हे करत आहे आणि टावला टावल करत आहे. म्हणून आम्ही इथे लाखोच्या संख्येने आलेलो आहोत. जर का या लोकांनी आज मागणी आमची पूर्ण केली नाही तर आम्ही इथेच बसू आणि जोपर्यंत हे अंडरग्राऊंड कन्स्ट्रक्शन बंद करत नाही तोपर्यंत आम्ही इथून जाणार नाही. आणि हे चेतावणी आहे समितीला आणि इथच्या प्रशासनाला. जय भीम.
नाही, पण जेव्हा कलेक्टरांना तुम्ही मागणी केली होती की हे थांबावं, तरी पण कलेक्टर यांनी थांबवली नव्हती, त्याच्यावर तुम्ही
कलेक्टरांनी आम्हाला सांगितलं की हे समितीचं काम आहे आणि समिती म्हणते प्रशासनाचं काम आहे. म्हणजे एकमेकांवर हे बोटं दाखवत आहे आणि समितीकडे गेलं तर अध्यक्षाकडे बोटं दाखवतात, अध्यक्ष म्हणतात सचिव, सचिव म्हणतात पूर्व सचिव आणि पूर्व सचिव आताचे सचिव, असं हे एकमेकाकडे बोटं दाखवून आणि एका मंचावर कधीही अध्यक्ष आणि समिती आलेली नाही आणि टावला टावल करण्याचे हे
तुमचे मागण्या जे आहेत ते जर का पूर्ण झाले नाही तर तुमच्या सगळ्यांचं पुढचं पाऊल काय असेल?
आमचा पुढचा पाऊल आहे धरणे आंदोलन करणं, रस्ता रोको करून आणि इथून आम्ही जाणार नाही जोपर्यंत आमची मागणी पूर्ण होणार नाही. जय भीम, नमो बुद्धाय.
ठीक आहे, झालं झालं.
जय भीम. मी आशिष मेश्राम, जय भीम मित्र परिवार वर्धा. आज आम्ही वर्धा येथून जवळपास 100-150 लोक इथे उपस्थित झालो आहे. दीक्षाभूमी येथे होत असलेल्या अंडरग्राऊंड पार्किंगच्या विरोधात आज सर्व जनसमुदाय बौद्ध बांधव इथे उपस्थित आहे. त्या आम्हाला दीक्षाभूमीच्या सौंदर्यीकरण हे झालं पाहिजे असे आमचे मत आहे. फक्त जे होत असलेलं अंडरग्राऊंड पार्किंग हे न होता जो आलेला निधी आहे तो एक वसतिगृह तसेच मोठे वाचनालय आणि या इथे येणाऱ्या मुलांसाठी मोठी लायब्ररी ओपन झाली पाहिजे असं आमचं मत आहे. अंडरग्राऊंड पार्किंग थांबली पाहिजे याच दृष्टिकोनातून इथे सर्व बौद्ध बांधव उपस्थित झाले आहे. जय भीम. नमो.
झालं? निघू आम्ही.
ठीक आहे.
आई आहे ना भाऊ, एकच बातमी थोडी आहे, दिवसभराची एवढी बातमी राहते. मला लिंक पाठवून नंबर देऊन
997535.
अब उनका ये सब चल रहा है, पहले से ही चल रहा है।
आप तो इधर इधर दिखा रहे हैं कि छठवां जो मुद्दा है, जो उस समय में बनाए गए थे 6 मुद्दे, हाँ तो वो
हाँ, लेकिन लोग तो वही है ना सर, लोग थोड़ी चेंज हुए, लोग तो जो पहले थे वही अभी है। उनके ही घर से लोग आ रहे हैं, बाप हो गया लड़का आ रहा, लड़का हो गया उसका लड़का आ रहा, तो यही घराने शाही लोकशाही का कोई मतलब का काम नहीं है।
कहना है कि राजेशाही चल रही है यहाँ पे।
हाँ, राजेशाही चल रही है, हुकुमशाही चल रही है, मनमानी काम हो रहा है,
जो बाबा साहब ने जो गणतंत्र बनाया था वो नहीं चल रहा।
वो नहीं चल रहा।
तो ये जो पार्किंग का मुद्दा है, इसको लेकर जो यहाँ पे बड़े पैमाने पर लोग आए हुए हैं, इसके बारे में आपका क्या कहना है?
पार्किंग तो यहाँ पहली बात होना नहीं चाहिए, क्योंकि दीक्षा भूमि को जो 14
विरोध नाही, आम्ही अंडरग्राऊंड पार्किंग त्याला नको. कोणत्याच याच्यामध्ये पार्किंग नाही आहे आणि पार्किंग नाही ना. आज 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 20 वर्ष आधी स्टेडियम कडून एक मोर्चा निघाला होता का तिथे 114 लोक मरण पावले चेंगरा चेंगरीत. तसा प्रसंग कधी इथे आला तर कोण जिम्मेदार आहे त्याचा? हे दीक्षाभूमी ट्रस्ट वाले जिम्मेदार आहे का? इथं तर सर्व बिंडोक लोक बसले आहे. चांगले लोक बसले असते तर हा प्रसंग आम्हाला जनतेला पाहायला मिळाला नसता. हे लक्षात घ्या, हे त्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे किती बिंडोक लोक आहेत ते. त्या तिथे हे प्रकार नसता आम्हाला.
आम्हाला इथे जागा कमी आहे.
हो, दीक्षाभूमी स्मारक समितीला घेऊन इथे जनता आक्रमक झालेली आहे आणि इथे आपल्यासोबत काही बाहेरून जे महिला आलेल्या आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. ताई, काय सांगणार, दीक्षाभूमी येथे अंडरग्राऊंड पार्किंगला नाकार देत आहे, काय सांगणार तुम्ही?
मी एवढंच सांगू शकते, इथे पार्किंगची गरजच नाही आहे, पार्किंगची गरजच नाही आहे. पार्किंग करा तुम्ही, स्पेशल जागा घेऊन पार्किंग द्या आम्हाला. काहून आमचे जे लोक येतात दसऱ्याला आणि
नाही आहे. सर्व जनतेचं एकच म्हणणं आहे, अंडरग्राऊंड पार्किंग नको आहे. धार्मिक स्थळ बाबासाहेबांच्या याच्यावर अंधार राहिला नाही पाहिजे आणि सर्वांना इथे न्याय मिळाला पाहिजे. एकच आंबेडकरी जनताचा विचार आहे. जय भीम.
2च मिनिटाची लिमिट आहे, त्यामुळे मी थांबतो. सर्वांना जय भीम, जय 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 भीम, जय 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 भीम.
बात कभी टाली नहीं जाती. अरे नहीं नहीं, हजारों लोगों को अपने आंचल में संभाल के रखा है और हमसे एक दीक्षा भूमि संभाली नहीं जाती.
आज जो काम चालू है उसको जल्द से जल्द बंद किया जाए और समिति से जो है वो प्रतिनिधि आए और यहाँ पे लोगों के सामने ऐलान कर रहे हैं आज ही कि हम लोग ये काम बंद कर रहे हैं, तो हाँ ये रोष कम हो सकता है। लेकिन जितना उन्होंने 11:30 बजे का वक्त दिया था, देख रहे हैं आप यहाँ पे लोगों का हुजूम है, लेकिन स्मारक समिति के लोगों का अभी तक पता नहीं है. मुझे तो लगता है कि ये लोगों को बस बरगलाने का काम है कि आ जाते हैं हम बंद कर रहे हैं, बस लोग नहीं आना चाहिए करके. एक दिन पहले लोकमत में उनकी न्यूज़ देखा मैंने कि यहाँ पे कोई ना आए, तो ये लोगों को बरगलाने का काम चल रहा है. अगर उनको बंद करना है तो यहाँ पे आए लोगों के सामने कबूल करे और यह पार्किंग का काम बंद करे, ये हमारी डिमांड है. और नहीं तो ये आंदोलन तीव्र तरीके से बढ़ेगा और ये विकराल रूप धारण कर सकता है. धन्यवाद.
ह्या ग्राउंडमध्ये कार्यक्रम होणार नाही म्हणून म्हणजे किती अत्याचार आहे हा, किती अत्याचार करून राहिले. हा? जातीवाद
जागा सोडून दुसऱ्या ठिकाणी
पण एरियामध्ये ग्राउंडमध्ये आम्हाला कार्यक्रम नाही करू देऊन राहिले.